पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकांसाठी अखेर आरक्षण जाहीर करण्यात आले. बत्तीस प्रभागातील एकशे अठ्ठावीस जागांसाठी ही आरक्षण सोडत करण्यात आली. मात्र अनेक बड्या नेत्यांना यातून जोर का धक्का बसलाय. मागच्या तीन एक वर्षापासून अनेक नेते, माजी नगरसेवक त्या त्या प्रभागातून गळ टाकून बसले होते, पण त्यातल्या काहींची स्वप्न धुळीला मिळाली. आता काही नेत्यांना आपल्या सौभाग्यवतींना निवडणुकीत उतरवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही, तर काहींना इतर प्रभागातून लढावं लागणार आहे. पिंपरीत कुणाचं गणित बिघडलं आणि कुणाची कशी अडचण झाली हे समजून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी, आपण बघताय Bol Bindas. दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीत भाजपने बाजी मारली होती. आताची प्रभाग रचनाही प्रामुख्यानं भाजपला अनुकूल असल्याचं दिसून येतं. राष्ट्रवादीचे आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा मुलगा सिद्धार्थ बनसोडे दोन प्रभागातून तयारी करत होता, पण तिथे महिलांसाठी आरक्षण पडलं, त्यामुळे आता दुसऱ्या प्रभागाचा विचार आमदार बनसोडेंना करावा लागेल. यासोबतच भाजपच्या सत्तेतील पहिल्या स्थायी समिती सभापती सीमा सावळे, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामटे, पिंपरी विधानसभेची निवडणूक शरद पवारांच्या तिकिटावर लढलेल्या सुलक्षणा शिलवंत यांनाही धक्का बसलाय. त्यांनाही इतर प्रभागातून शोधाशोध करावी लागेल. मयूर कलाटे, श्याम लांडे, विकास डोळस, सागर आंगोळकर, अंबरनाथ कांबळे, सागर गवळी, शैलेश मोरे अशा दिग्गजांना अपेक्षित आरक्षण पडलेलं नाही, त्यामुळे त्यांची गोची झाली. हे बघता त्यांना कुटुंबातील महिलेला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागेल. सीमा सावळे, सुलक्षणा धर, ममता गायकवाड, अश्विनी बोबडे, आशा शेंडगे, गीता मनसरकर, माधवी राजपुरे, शारदा सोनवणे यांनाही पुरुष उमेदवाराविरोधात लढावं लागणार आहे असं दिसतंय. राहुल कलाटे, मयूर कलाटे या दोघा भावांना एक तर एकमेकांच्या विरोधात लढावे लागेल किंवा एकाच्या कुटुंबातील महिलेला उमेदवारी देऊन तडजोड करावी लागेल. एकूणच या निवडणुकीमध्ये प्रस्तावित उमेदवारांचे गणित बिघडल्याचं दिसतंय. त्यामुळे प्रभाग सोडून निवडणूक लढवताना अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. तर आपल्या कुटुंबातील महिला उमेदवारांना निवडून आणण्यासाठीही देखील संबंधित नेत्यांचा कस लागण्याची चिन्ह आहेत. दुसऱ्या बाजूला माजी महापौर मंगला कदम, आर पी आयच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे, यशोदा बोईनवाड यांच्या प्रभागात ओबीसी आरक्षण बदललेले आहे, त्यामुळे त्यांनाही खुल्या गटातून लढण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. तर प्रभाग क्रमांक चोवीस गणेश नगरमध्ये अनुसूचित जातीचे आरक्षण न पडल्याने माजी नगरसेवक कुंदन गायकवाड आणि उद्धव सेनेचे माजी नगरसेवक सचिन भोसले यांची संधी हुकली. त्यामुळे यंदा ही पालिका निवडणूक अनेक अर्थानं वेगळी ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.